आश्रमशाळांतील अल्पवयीन मुलींच्या आत्महत्यांच्या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. म्हणजे प्रत्येक महिन्याला कुठे ना कुठे आत्महत्या किंवा मृत्यू झाल्याचं प्रकरण उघडकीस येते. नुकतंच जव्हारमध्ये असंच एक प्रकरण उघडकीस आलंय आणि अक्षरशः खळबळ माजलेली आहे. आदिवासी विकास प्रकल्पाच्या देहरा येथील आश्रमशाळेमध्ये अकरावीमध्ये शिकणाऱ्या सतरा वर्षीय मुलीने अंगावर पेट्रोल ओतून आत्महत्या केलेली आहे. दिनांक तेवीस जुलै रोजी ती आश्रमशाळेच्या तिसऱ्या मजल्यावर गेली. तिथे बाथरूममध्ये जाऊन तिने अंगावर पेट्रोल ओतलं आणि पेट्रोल ओतून तिने स्वतःला जाळून घेतलं. ती त्याच्यामध्ये नव्वद टक्के भाजली. दवाखान्यामध्ये गेल्यानंतर तिचा मृत्यू झाला. आता या मुलीला पेट्रोल मिळालं कुठून? आश्रमशाळेच्या तिसऱ्या मजल्यापर्यंत ते गेलं कसं? आणि तिने आत्महत्या कोणत्या कारणाने केली? या प्रकरणांची चौकशी झाली पाहिजे. खरं तर आदिवासी आश्रमशाळांमध्ये अशी अनेक प्रकरणं घडतात, त्याच्यामध्ये मुलींचे मृत्यू होतात, मात्र ते दाबले जातात, दडपले जातात, त्याची चर्चा बाहेर होऊ दिली जात नाही. म्हणजे आदिवासी मुलींना अगदी कोंबड्या बकऱ्यांसारखा जीव देऊन मारलं जातं, त्यांचा जीव घेतला जातो आणि मग त्या आत्महत्या दाखवल्या जातात. असे अनेक प्रकार अनेक वेळा उघडकीस आलेले आहेत. ते दोन वर्षापूर्वी परली आश्रमशाळेमध्ये, म्हणजे वाडा तालुक्यातील ही आश्रमशाळा आहे, त्या आश्रमशाळेमध्ये गौरी शंकर मालक या नववी इयत्तेमध्ये शिकणाऱ्या मुलीने विष पिऊन आत्महत्या केली होती. त्यानंतर आम्ही ते प्रकरण लावून धरलं होतं, मोठ्या प्रमाणावर ते प्रकरण गाजलं होतं, चौकशी झाली. मात्र त्यानंतरही या आत्महत्या आत्तापर्यंत थांबलेल्या नाहीत. त्याच्या मागची कारणं जी आहेत ती शोधण्यासाठी आता शासनाने गांभीर्याने पावलं उचलली पाहिजेत. म्हणजे आदिवासी आश्रमशाळांमध्ये गरीब आदिवासी जनतेची मुलं शिकतायत, मात्र ती गरीब असल्याने, ते आदिवासी असल्याने त्यांचा मृत्यू झाला तरी त्याची दखल घेतली जात नाही, असं खेदाने आपल्याला म्हणावं लागतं. कारण आत्तापर्यंत अनेक वेळा आश्रमशाळातील मृत्यूंचं प्रकरण चव्हाट्यावर आले. म्हणजे मागच्या विधानसभेमध्येही हे प्रश्न चर्चेले आले, अगदीच समर्थन संस्थेने याच्यावर आवाज उठवला होता, मात्र तरीसुद्धा या आत्महत्या काही थांबलेल्या नाही. या आश्रमशाळांतील मुलींचे मृत्यू का होतात, त्या आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त का केलं जातं, याचा शोध घेऊन जबाबदार व्यक्तींवर ही कठोर कारवाई झाली पाहिजे. आता कारवाई राहते बाजूलाच, साधी चौकशीही होत नाही. प्रकरण दडपण्यासाठी धावाधाव केली जाते आणि शासकीय स्तरावरूनच हाक ना बोंब अशा परिस्थितीमध्ये ती प्रकरणं दडपली जातात. आता आदिवासी मुलींचे मृत्यू होऊनही जर चौकशी होत नसेल तर आदिवासी लोकप्रतिनिधींनी या संदर्भात आवाज उठवला पाहिजे. ज्या संस्था संघटना आहेत त्या संस्था संघटनांनी या संदर्भामध्ये पावलं उचलली पाहिजेत आणि अशा प्रकारच्या ज्या आत्महत्या आहेत, अशा प्रकारचे जे मुलींचे मृत्यू आहेत ते रोखण्यासाठी मदत केली पाहिजे. कारण आदिवासी मुली ह्या शिक्षण घेत नाही असं सांगितलं जातं. मात्र ज्या त्या शिक्षणासाठी ज्या आश्रमशाळेमध्ये जातात तिथे नेमकं काय घडतं की त्यांना आपला जीव द्यावासा वाटतो, आत्महत्या करावीशी वाटते. यामागची कारणं शोधून आता खऱ्या अर्थाने त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे. आता ज्या पद्धतीने देहरा पाटीलपाडा म्हणजे किरमिरा इथे ती आश्रमशाळा आहे, तिथली जी मुलगी आहे ती अकरावीमध्ये शिकत असताना, शिक्षण घेत असताना म्हणजे सतराव्या वर्षी ती आत्महत्या करते आणि त्यानंतरही त्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची चौकशी होत नाही, हे अत्यंत खेदजनक आहे. गेल्या दहा वर्षामध्ये अशा किती आश्रमशाळांमध्ये आत्महत्या झालेल्या आहेत, किती मुलींचे मृत्यू झालेले आहेत, त्याचा शोध घ्यायला हवा आणि त्यानंतर एकही आत्महत्या तिथली मुलगी करणार नाही या बाबतीत कठोर पावलं उचलायला हवी. तरच आश्रमशाळांमध्ये ज्या काही घटना घडतात, ज्या काही गडबडी होतात त्या थांबतील, नाहीतर अशाच पद्धतीने आत्महत्या होत राहतील.